थोडासा कॅमेरा फिरवून घेतला आहे आणि पहा, पसारा तर असतोच आपला नेहमीचा, तुम्ही पाहताय जान्हवी साडी सेंटरमध्ये. पण आज स्पेशली तुमच्यासाठी मी दाखवणार आहे चंद्रकोर साडी. तर बघूया कशी असणार आहे. ना कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशा साड्या. आणि नेहमी सुंदर अशा साड्या किंवा राणीताई सांगतच असतात, छान अशा साड्या आपल्याकडे असतात आणि भरपूर मैत्रिणी आणि मला असं वाटतंय की भरपूर असा छान आपल्याला रिस्पॉन्स भेटतोय क्लायंटचा. तर इंस्टावरती साड्या पाहून आपल्या साड्या बऱ्याचशा सेल होत आहेत. यूट्यूबला पण पाहून मैत्रिणी बऱ्याचशा अगदी ॲड्रेससुद्धा भेटत नाही व्यवस्थित, तरी कॉल करू करू माझ्यापर्यंत येतात. तर सगळ्यांच्या अगोदर thank you. मी तुम्हाला दाखवणार आहे सुंदर अशी साडी, जी चंद्रकोर साडी आहे आणि तिला ऑल वर्क चंद्र आलेला आहे. सुंदर अशा साड्यांचा स्टॉक आपल्याकडे आलेला आहे. तर पहा, सेल्फ काटाची सुंदर अशी चंद्रकोर साडी. तुम्ही मला नेहमी कमेंट करत असतात, ताई प्राईस सांगत नाही, नुसत्या व्हिडिओ काढतात. तर तुमच्यासाठी खास करून मी प्राईस सांगणार आहे. ह्या साडीची प्राईस असणार आहे ओनली 1200 रुपये. छान अशी पैठणी आहे आणि साडीची सेलिंग असणार आहे ओनली 1200 रुपये. तर पहा, काय सुंदर अशी चंद्रकोर साडी आहे, ऑल वर्क चंद्र असणार आहे. तर पहा, सुंदर असा मेहंदी कलर, मेहंदी कलरला राणी कलरचा काठ, ब्लाऊज पीस सुद्धा कॉन्ट्रास्ट असणार आहे. खूप सुंदर साडी, मेहंदी कलरची साडी. तर हा पहा, छान असा रॉयल ब्ल्यू कलर, रॉयल माणसांचा रॉयल ब्ल्यू कलर, सुंदर असा रॉयल ब्ल्यू कलर आणि चंद्र पहा काय सुंदर दिसतोय, कॉन्ट्रास्ट चंद्र आणि अगदी उठून दिसत आहे. छान अशी चंद्रकोर साडी, सगळ्यांची फेवरेट आणि आता सध्या ट्रेंडिंग पण आहे. चंद्रकोर साड्यांचा ट्रेंड चालू आहे. तर तुम्ही खरेदीला येऊ शकता नक्कीच. कलर खूप मस्त मस्त आहेत, छान असे कलर आहेत. पहा, हा पहा सुंदर असा जांभळा कलर, जांभळा पण म्हणता येईल किंवा वाईन कलर आहे, डार्क वाईन कलर आणि मोरपंखी बॉर्डर आलेली आहे आणि हिला ब्लाऊज पीस असणार आहे मोरपंखी ब्रॉकेटमध्ये. खूपच सुंदर वाईन कलर साडी, चंद्रकोर साडी, ओनली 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 सेलिंग असणार आहे हिची सांगायला बोलायला काही वाटत नाही, 1400पर्यंत आपण सांगतोच, पण सेलिंग हिची होते 1200 रुपये, ओनली 1200 रुपये. तर येऊ शकता खरेदीला, पटकन यायचे खरेदीला. कलर अवेलेबल आहे, स्टॉक अवेलेबल आहे, सुंदर अशा साड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे. छान अशी पहा चंद्रकोर साडी, साडीची सेलिंग असणार आहे ओनली 1200 रुपये आणि ऑल वर्क चंद्र असणार आहे. कॉन्ट्रास्ट चंद्र पहा, जवळून व्हिडिओ पाहिली तर अगदी सुपर्ब दिसणार आहे साडी. थोडीशी जवळून व्हिडिओ पहा, काय सुंदर कलर दिसतायत आणि कॉन्ट्रास्ट चंद्र, सिल्वर कलरचा चंद्र किंवा गोल्डन कलरचा चंद्र अगदी सुपर दिसत आहे. पहा, खूपच सुंदर. बस एवढा जवळून पाहिल्यावर कसं व्हायचं, थोडं लांब घ्या, काठ बघायला भेटू द्या. कलर अवेलेबल आहेत. हा पहा रामा ब्ल्यू कलर, छान असा रामा ब्ल्यू कलर आणि त्याला काठ येणार आहे राणी कलरचा. छान अशी साडी आहे पहा, एकदम भारी दिसणार आहे साडी. मला सुद्धा आता मनाला राहावं नाही, कारण माझ्याकडे चंद्रकोर नाहीच आहे आणि घ्यावं असं वाटत आहे. कारण जी आता मागे चालली होती साडी किंवा वर्षापूर्वी चंद्रकोर चालली होती, त्या साडीला पैठणीमध्ये आलती आणि अगदी हेवीमध्ये होती. पण आता प्राईस कमी झाल्यामुळे साडी घ्यायला काय हरकत नाही मला असं वाटतंय. हो की नाही हो? घेऊ काय अशी साडी एखादी?
घ्यायची घ्यायची.
खूप सुंदर आहे पेट्रोल ब्ल्यू कलर. आता हाच कलर माझ्याकडे नाही, पण नक्की घेणार आहे मी. बघत आणि तुम्ही जी हिची रील आणि ही साडी वेअर केलेली खूप सुंदर वाटते साडी. कलर अगदी सुपर आलेत बापा. सुंदर असा रामा ब्ल्यू कलर आणि राणी कलरचा काठ. आणि ऑफरमधले आता मला वाटतं एकच साडी राहिली आपल्याकडे, बॉटल ग्रीन कलर. खूप सुंदर साडी, ऑल ओव्हर चंद्र असणार आहे ह्या साडीला आणि सेल्फ काट आहे. ह्या साडीची प्राइस असणार आहे ओनली 900 रुपये. छान अशी साडी. आपण म्हणतोय फॅशन गेली फॅशन गेली, पण आत्ताशी कुठं मला वाटायला लागलंय चंद्रकोरची फॅशन आली. अहो मी वर्ष झालं सेलिंग करते, पण खूपच सुंदर चंद्र आल्यामुळे मला सुद्धा राहणार नाहीये. माझ्याकडे एक असणार आहे माझ्या कपाटामध्ये ही साडी. छानच दिसते साडी. कशी दिसते हो? भारी वाटते ना?
छान आहे.
मला वाटतं घ्यावंच, खरंच घेणारच आहे मी. कशी दिसते? भारी का? भारी असेल तर कमेंट करा आणि नक्की मला सल्ला द्या, साडी चंद्रकोर घेऊ का नको. तुमच्या सल्ल्याची वाट पाहते, कमेंटची वाट पाहते. बाय.